खुशखबर, खुशखबर, खुशखबर! या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कॉम्प्युटर म्हणजेच M S C I T शिकण्याची सुवर्ण संधी. आपल्या अशोकनगर व परिसरातील संदीप राऊत सर यांचे वीर साई M S C I T computer यांनी गेल्या पाच वर्षापासून हजारो विद्यार्थ्यांना संगणकाचे सखोल ज्ञान व प्रशिक्षण देऊन आपला विश्वास जिंकला आहे. अशोकनगर व परिसरातील एकमेव M S C I T साठी विश्वसनीय कॉम्प्युटर सेंटर म्हणजेच वीरसाई कॉम्प्युटर. आपल्या पाल्यांना खरी गरज आहे ती या डिजिटल युगाच्या स्पर्धेत टिकण्याची व नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी आपल्या पाल्यांना M S Office, Windows ten, Google tool, A I technology आणि स्मार्टफोन मधील दोनशेहून अधिक स्किल शिकवणारा अद्ययावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजेच M S C I T. Veersai कॉम्प्युटरचे ठळक वैशिष्ट्ये: शंभर टक्के दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण,
सीसीटीव्हीसह आधुनिक व भव्य एसी कम्प्युटर लॅब,
मुला मुलींसाठी स्वतंत्र बॅचेस,
ऑनसेट परीक्षा पास असलेले तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक,
प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र कॉम्प्युटर व ई लर्निंगची सुविधा, सहज, सोप्या आणि आपल्या मातृभाषेत शिक्षण,
एम एस सी I टीचे अधिकृत परीक्षा केंद्र.
संगणक क्षेत्राचा पाच वर्षाचा अनुभव. आम्ही शिकवतो लेटेस्ट तंत्रज्ञान, Windows ten, M S Office दोन हजार एकोणावीस सह बरेच काही.
वीर साई कम्प्युटरमध्ये ॲडमिशन.
म्हणजे उत्कृष्ट गुणवत्तेसोबत शंभर टक्के परिपूर्ण प्रशिक्षण.
मग वाट कसली बघताय?
आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संपर्क करा.
श्री संदीप राऊत सर, वीरसाई कॉम्प्युटर, अशोकनगर, निपाणी वडगाव.
Mobile number.
नव्याण्णव साठ तेहतीस पंचेचाळीस त्रेपन्न. डिजिटल युगाचा strong password M S C I T.
द्यावी मायेची पाखर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर.
डिजिटल युगाचा strong password M S C I T.